नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. जालनामध्ये सरासरी पाच हजार पाचशे तर जास्तीत जास्तसुद्धा पाच हजार पाचशे रुपये मार्केट आहे. अमरावतीमध्ये सरासरी चार हजार चारशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये मार्केट अमरावतीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे माजलगावमध्ये सरासरी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तीन हजार सहाशे पंचवीस क्विंटलची आवक माजलगावमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे पुढचे बाजार समिती अहिल्यानगरमध्ये दोनशे चौसष्ट क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी चार हजार दोनशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. दोनशे चौसष्ट क्विंटलची आवक जवळपास अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर लासलगाव विंचूरमध्ये सरासरी चार हजार तीनशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पाचशे चाळीस क्विंटलची आवक जवळपास लासलगाव विंचूरमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.